प्रत्येकाला आपल्या कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. याविषयीची अत्यंत सुंदर आणि पौराणिक कथा. एक अत्यंत धार्मिक राजा होता. तो न्याय आणि देवभक्त होता. त्याने एक कृष्णाचे मंदिर बांधले आणि एका ब्राह्मणाची पुजारी म्हणून नियुक्ती केली. तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक आणि समाधानी होता. त्याने कधीही राजाकडे भीक मागितली नाही. राजा देखील त्याच्या स्वभावावर खूप खुश होता. राजाच्या मंदिरात त्यांना पूजा करायला लागून 20 वर्ष झाली होती. त्याने राजाला कधीही कोणताही प्रश्न विचारला नाही. राजाला एक मुलगा होता. राजाने त्याला शिक्षित करून विद्वान बनवलं आणि तो मोठा झाल्यावर एक सुंदर राजकन्येशी त्याचा विवाह लावून दिला. ज्या दिवशी राजकन्येला लग्न करून तिच्या महालात आणले त्या रात्री राजकन्येला झोप येत नव्हती. ती इकडे तिकडे फिरू लागली. जेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली तेव्हा तिला हिरे आणि रत्नांनी जडलेली तलवार पडलेली दिसली. राजकन्येने ती तलवार म्यानातून बाहेर काढली तेव्हा ती धारदार आणि विजेसारखी तलवार पाहून ती घाबरली आणि भीतीपोटी ती तलवार तिच्या हातातून पडून राजपुत्राच्या मानेवर पडली. राजपुत्राचा शिरच्छेद झाला. पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले. तिने देवाला प्रार्थना केली की हे परमेश्वरा, माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले? माझा नवरा माझ्याच हाताने मेला. तुम्हाला तर हे माहीत आहे, पण मी हे सत्य कोणालाच सांगणार नाही, कारण यामुळे माझ्या आईवडिलांचे आणि सासरची देखील बदनामी होईल आणि कोणीही त्यावर विश्वास देखील ठेवणार नाही. सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला तेव्हा राजकन्या त्याला पाहून आरडाओरडा करू लागली आणि म्हणाली, माझ्या पतीला कोणीतरी मारले आहे. तेव्हा लोक जमले आणि राजा पण तिथे आला आणि विचारले, कोणी मारले? ती म्हणाली, मला माहीत नाही कोण होते, पण त्याला मी कृष्णाच्या मंदिरात जाताना पाहिले होते. राजासह सर्वजण कृष्णाच्या मंदिरात आले तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करताना पाहिले. त्यांनी त्याला विचारले की तू राजकुमाराला का मारलेस? ब्राह्मण म्हणाला, मी राजकुमाराला मारले नाही. मी त्यांचा हा राजवाडा देखील पाहिलेला नाही, यात देवसाक्षी आहे. न बघता त्याला एखाद्या गुन्ह्याची शिक्षा देणे, त्याला दोष देणे योग्य नाही. पण ब्राह्मणाचे कोणीही ऐकत नव्हते. कोणी एक म्हणत होतं तर कोणी दुसरं काहीही बोलत होते. हा ब्राह्मण निर्दोष आहे असं राजाला पुन्हा पुन्हा वाटायचं. पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला, मी तुला फाशीची शिक्षा देत नाही, तर ज्या हाताने तू माझ्या मुलाला तलवारीने मारली मी तुझा तो हात कापण्याचा आदेश देतो. असे बोलून राजाने ब्राह्मणाचा हात कापला.
यावर ब्राह्मण फार दुःखी झाला आणि राजाला अधर्मी समजून तो देश सोडून निघून गेला. आणि मग त्याने शोध सुरू केला की त्याला एखादा विद्वान ज्योतिषी सापडेल आणि मग त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापायचे तो कारण विचारेल. त्याला कोणीतरी सांगितले की काशीत एक विद्वान ज्योतिषी राहतो. त्यानंतर तो त्याच्या घरी पोहोचला. ज्योतिषी कुठेतरी बाहेर गेला होता. त्याने पत्नीला विचारले, आई, तुमचे पती ज्योतिषी महाराज कुठे गेले? तेव्हा त्या स्त्रीने तोंडातून अयोग्य असह्य शिवीगाळ केली. ते ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि मनात म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो होतो, पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेल. इतक्यात ज्योतिषी महाराज तिथे आले. घरात प्रवेश करताच त्याच्या बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्यांचा अपमान केला. पण ज्योतिषी महाराज गप्प राहिले आणि बायकोला काहीही बोलले नाहीत. त्यानंतर ते गादीवर बसले. ब्राह्मणाला पाहून ज्योतिषी म्हणाले, ब्राह्मण देवा, तू इथे का आला आहेस? तुला काही विचारायचं आहे का? ब्राह्मण म्हणाले, हो, पण आधी तुम्ही मला सांगा की तुमची बायको तिच्या जिभेने तुमचा एवढा अनादर करते जो कोणालाही सहन होत नाही आणि तुम्ही तो सहन करता, याचं मागचं कारण काय? तेव्हा ज्योतिषी महाराज म्हणाले, ही माझी बायको नाही तर हे माझं कर्म आहे. जगात तुम्ही कोणाला भेटता म्हणजे भाऊ, मुलगा, शिष्य, पिता, गुरु, नातेवाईक, ते कोणीही असोत, ते फक्त तुमचे कर्म असतात. ही बायको नाही तर माझं कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय पर्याय नाही. कोणतीही शुभ किंवा अशुभ कृत्ये केली तरी ते भोगावेच लागतात. कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्ष निघून गेली तरी ते टाळता येत नाहीत. म्हणूनच मी माझ्या कर्माचा आनंदाने त्याचा आनंद घेत आहे आणि माझ्या पत्नीला शिक्षा देखील करत नाही, जेणेकरून मला भविष्यात या कर्माचे परिणाम भोगावे लागू नये. यावर ब्राह्मण म्हणाला, तुमचे असे कोणते कर्म होते? ज्योतिषी म्हणाला, मी मागील जन्मी कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती. तिच्या पाठीवर एक फोड आला होता. त्या फोडाच्या दुखण्याने ती खूप दुःखी होती आणि अशक्तही झाली होती. माझा स्वभाव खूप वाईट होता, म्हणून मी तिच्या फोडाला दुखवून तिला आणखीन दुःखी करायचो. जेव्हा ती वेदनेने उडी मारायची तेव्हा मला तिची अवस्था पाहून खूप आनंद व्हायचा. माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे, पण मी तिला शोधत फिरायचो. ती मला जिथे भेटायची तिथे मी तिला दुःखी करत असे. शेवटी माझ्याकडून खूप छळ होत आहे तेव्हा ती गावापासून 10-12 मैल दूर जंगलात गेली. तिथे नदीच्या तीरावरच्या घनदाट जंगलात हिरवे गवत खाऊन माझ्या दुखापती टाळून ती आनंदाने राहू लागली. पण मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो. तिला शोधत शोधत मी त्याच जंगलात पोहोचलो आणि तिथे तिला पाहून मी तिच्या पाठीवर जोरात चोच मारली आणि माझ्या चोचीने तिच्या हाडाला छिद्र पाडले. यावर अनेकदा प्रयत्न केले तरीही चोच सुटली नाही. मी पण चोच काढायचा खूप प्रयत्न केला, पण ती बाहेर आली नाही.
मी पाण्याच्या भीतीने तरी सोडून जाईल असा विचार करत ती नदीत शिरली, पण तिथेही मला चोच काढता आली नाही. अखेरीस तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला. नदीच्या वेगवान प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो. मग नदीच्या प्रभावाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी. आता ती माझी पत्नी आहे, जी दिसताच तोंडून शिवीगाळ करून मला मरेपर्यंत दुखावेल आणि मी ती माझा भूतकाळातील कर्माचे फळ समजून ते सहन करेन. मी तिला दोष देत नाही, कारण ते मी केलेल्या कर्माचे फळ आहे, म्हणूनच मी शांत राहतो. आता तुमचा प्रश्न विचारा. ब्राह्मणाने आपली सर्व हकीकत सांगितली आणि विचारले, अधर्मी राजाने मी निष्पाप असताना माझा हात का कापला? ज्योतिषी म्हणाले, राजाने तुझा हात कापला नाही, तुझ्या कर्माने तुझा हात कापला. तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होतास आणि राजकन्या गाय होती आणि राजपुत्र कसाई होता. जेव्हा त्या कसायाने गाईला मारायला सुरुवात केली तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचवून जंगलात पळून गेली. मागून कसाई आला आणि तुम्हाला विचारले, इथे गाय गेली आहे का? तुम्ही खोटं बोलणार नाही अशी शपथ घेतली होती. त्यामुळे जेव्हा तुम्ही हाताने गाय गेली होती त्या दिशेने दाखवले तेव्हा त्या कसायाने जाऊन गाईला मारले. तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता. इतक्यात त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाय आणि कसाई या दोघांना खाऊन त्यांची हाडे नदीत वाहून गेली. नदीच्या प्रभावामुळे कसाई राजकुमार म्हणून आणि गाय राजकन्या म्हणून जन्माला आली आणि मागील जन्मी केलेल्या कर्माने दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणले. कारण कसायाने गाईला विळ्याने मारले होते, त्यामुळेच राजकुमाराचे डोके कापले गेले आणि अनावधानाने राजकन्येच्या हातून तलवार पडल्याने त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे कर्माने निकाल दिल्यानंतर संन्यास घेतला. हाताच्या इशाऱ्याने तुम्ही जे कृत्य केले होते त्या पापामुळे तुमचा हात कापला गेला आहे. ही तुमची चूक आहे आणि इतर कोणाचीही नाही. तुमचे मन तयार करा आणि आनंदाने जगा. कर्माच्या फळाचा भोग सुटत नाही. ज्ञानाच्या जोडीने जीवन किती सोपं आहे. हे कर्माचे तत्व जर आपण स्वीकारले आणि जाणले तर भूतकाळात केलेल्या वाईट कर्माचे फळ भोगूनही आपण दुःखी होणार नाही, तर आपल्या मनाची समता राखण्यात यशस्वी होऊ शकता. भगवान श्रीकृष्ण समत्वाच्या या प्रथेला समत्व योग म्हणून संबोधित करतात, ज्यामध्ये मनुष्य दृढ स्थान प्राप्त केल्यानंतर कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. म्हणूनच म्हणतात ना मित्रांनो, कर्माचे फळ हे भोगावेच लागते, मग ते चांगले असो किंवा वाईट. म्हणूनच कर्म चांगली करा, म्हणजे फळ चांगलेच मिळेल. तर तुम्हाला कशी वाटली ही कथा? आशा करते तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.